आदतनंग नदनंग आदतनंग नदनंग आदतनंग नदनंग आदतनंग नदनंग आदतनंग नदनंग सनकह आदतनंग नदनंग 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 ऐसे करके ऐसे आदतनंग नदनंग

Ayú, ayú, cachemalte y pulo de. Pulo de cachemalte y vaga Ayú, ayú.

ओळ कुड कुड ओ रा ना ला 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 ओ आ रा रा उ मार प मार बर मर बोल मर याला सांगा कुठे तरी काय झोप अलग कुतले बांगली बाब्याची तांगली हलग कुतले बांगली ग धलिया बाब्याची तांगली हा हा नाच हा अलग कुतले बांगली धलिया बाबूची तांगली हलग कुतले बांगली ग धलिया बाबूची तांगली झोपाल रोजा चल डोळा रोजा खा हा लोक रोजाक चांजो म्हणजे किती मारतय बघितलं सजीव येऊ एवढस पुतल्याच्या पिलावानी पुतल्याच्या पिलावानी लिहून सज्जीव खाया किती नटलय किती नटलंय बघाय quên hải quên hải quên quên lại đây あた,かさんもうてがたでううあいがチョコチップ。<laughs> <laughs>

Eh, yuk ayo emak ala, wak ayo emak ala, wak ayo emak ala. Iya, emak kali ए पोर ए ए जरा रे घरी जा एल थर्ड बाई गेट टाढा घरी जा मले लगेच रडाले ए, ए पोर ए ए ए

mar, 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 mar ke, mar bal, mar, mar, mar bal mar bal mar, mar, mar ke, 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 mar,

मेरे के पिल्लू पिल्लु मेरे पिल्लू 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 ए देखो पिल्लू <coughs> <coughs> <coughs>